You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
गेली 17 तारखेला या महाराष्ट्र बँकेच्या अनागोंदी कारभाराबद्दल भारतीय जनता पार्टीचे आमचे महिलांच्या तालुका अध्यक्ष शीतलताई, ते थाटेगावच्या सरपंच आणि आजूबाजूच्या 5-7 गावातील सर्व महिला असतील, शेतकरी असतील, सर्व त्या ठिकाणी लोकं असतील, यांनी बँकेच्या अधिकाऱ्याच्या कारभाराच्याबद्दल निवेदन 17 तारखेला तहसीलदार साहेब माननीय शेवगाव, कलेक्टर, RBI म्हणजे सगळ्याच ठिकाणी निवेदन दिलं होतं. निवेदन देत असताना याच्यामध्ये असं म्हटलं आहे का बुवा आज महाराष्ट्र शासनाची लेक लाडकी योजना असेल, महिलांच्या बचत गटाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे पीक कर्जाचे प्रश्न असतील, कोणाचे विविध खाजगी कर्जाचे प्रश्न असतील, CCचे प्रश्न असतील, या प्रश्नासंदर्भात हा अधिकारी आडमुठं धोरण करून अडवतो. या निवेदनात स्पष्ट म्हटलेलं आहे. पण या निवेदनाची साधी गंभीर साधी दखलसुद्धा कोणी घेतली नाही. 17 तारखेला निवेदन देत आहे त्या ठिकाणी त्या गावातील 5-6 गावातील लोकं आणि त्याच्यावर साधं या झोपलेल्या तहसीलदारला शेवगावच्या का या लोकांच्या प्रश्नासाठी निवेदन कशासाठी दिलेलं आहे, नेमकं काय आहे, याची साधी चौकशीसुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेली नाही. या ठिकाणी बँकेच्या वरिष्ठ लोकांनी सुद्धा या ठिकाणी येऊन पाहिलं नाही का बँकेवाले अडचण करतात का लोकांची अडचण आहे, कोणाची चूक आहे, काय केलं पाहिजे, अशा कुठल्याच प्रश्नासंदर्भात त्यांनी त्या ठिकाणी चौकशी केलेली नाही. आणि आज तुम्ही पाहता एवढ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी बांधव असतील, आमचे तरुण मित्र असतील, आमच्या महिला माता भगिनी काम सोडून मुलं बाळं सोडून या ठिकाणी आलेले आहेत. पण याला कोणाचाही विचार करण्याला वेळ नाही, लोकप्रतिनिधीचा विषय नाही. आमदार, खासदार, माजी आमदार यांना फक्त मतं आणि कार्यक्रम घ्यायला वेळ आहे, लोकांच्या समस्येकडं लक्ष द्यायला यांना वेळ नाही. शासन एक दृष्टीने लोकांच्या महिलांच्या प्रश्नासाठी काम करते, पण जर असे अधिकारी असतील आणि असे लोकांची पिळवणूक करत असेल तर त्यासाठी काहीतरी उपाययोजना म्हणून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं पाहिजे, पण नाही दिलं. परंतु आज सर्व या ठिकाणी शेतकरी आहेत, महिला त्या ठिकाणी आम्ही आलो. आज जर या ठिकाणी या अधिकाऱ्याची जर बदली झाली नाही तर मी जिल्हा OBC अध्यक्ष आणि सभापती पाथर्डी म्हणून मी सुद्धा या ठिकाणून हलणार नाही. जोपर्यंत या लोकांना न्याय भेटत नाही तोपर्यंत या ठिकाणी मी सुद्धा जाणार नाही. सगळ्यांनी भाकरी बिकरी बांधून आणायच्या, काही इथं करता येतील, बघू काय करता येते. शेवटी तुमचा प्रश्न आहे, तुमच्या अडीअडचणी आमच्या सामान्य महिला आहेत, गोरगरिबातल्या महिला आहेत, कुटुंबातल्या महिला आहेत, त्यांना बँकेचं जास्त कळत नाही. पण इथं आल्यानंतर त्यांचं त्या ठिकाणी आधार कार्डचा विषय असेल, KYCचा विषय असेल, एका कामाला 3-3 4-4 वेळेस हा अधिकारी हेलपाटे मारायला लागतो. हा जर इतका जर त्या ठिकाणी <clears throat> आडदंडशाही
अधिकाऱ्यांनी आम्हाला जे आता लेखी नाही दिलेलं पत्र दिलेलं आहे. तर आम्ही त्या इथं आंदोलन स्थगित केलेलं आहे आणि जर हा अधिकारी उद्या इथं पुन्हा जर आला तर आम्ही याच्यापेक्षा म्हणजे आंदोलन, मोठं आंदोलन करू आणि बँक टाळे ठोक आंदोलन करू. इथं कोणतंही निवेदन न देता आम्ही यांच्यावर म्हणजे गाढव सोडू आम्ही बँकेमध्ये, असं मोठं आंदोलन करू यांच्या.
कोणतंही निवेदन न ते आज ह्या आंदोलनाला गावकरी उपस्थित राहिले, त्या सर्व गावकऱ्याचे मी आभार मानतो. आणि एक आता मला साहेबांनी आम्हाला लेखी पत्र असं दिलेलं आहे का त्या अधिकाऱ्याला त्याची चौकशी करून त्याची कारवाई करून आम्हाला कायमस्वरूपी माणूस देण्यात येईल. आणि असं पण दिलेलं आहे का उद्यापासून हा जुना अधिकारी ह्या बँकेत कुठे कधी येणार नाही. तुम्हाला जेव्हा अधिकारी उपलब्ध होईल आम्हाला 4 दिवस 8 दिवसात त्यावेळेस आम्हाला अधिकारी मिळेल. आणि जे लाडक्या बहीण PM किसान योजनेचे जे लोकांचं पेमेंट होड लावलेलं हे सर्वांचं होड काढल्या जाईल आणि त्या लोकांना पेमेंट भेटून जाईल सगळ्याला, असं म्हणून आम्ही आमचं आंदोलन आज स्थगित करीत आहोत.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.